तर मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये गावाकडचा झणझणीत मटणाचा बेत, यात आपण मस्त तर्रीदार चवीला भन्नाट असा मटण रस्सा बनवला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्तपैकी मटण सुक्कं बनवणार आहोत. गावाकडे आलोय आणि मटणाचा बेत झाला नाही असं आमच्या घरात कधीच होत नाही. गावाकडचं मटण कसंही बनवा, चवीला जबरदस्तच होतं. आजही गावीच आहोत आम्ही, तर किलोभर मटण आणले. इथे मी सगळ्यात आधी मटणाचे जे जे मोठे पीसेस होते त्याचे मध्यम तुकडे करून घेतले. खूप बारीक मटण चिरायचं नाही, कारण शिजल्यानंतर त्याचा गाळ होऊ शकतो. आमच्या गावी की नाही वजनातच मटण, कलेजी, वजडी, हड्डी, चरबी असं छान एकत्र मटण देतात, ज्यामुळे रस्सा किंवा सुक्याला जबरदस्त चव येते. तुमच्या गावाकडे पण असंच मटण मिळतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. यातली चरबी मी सेपरेट करून घेतली आहे आणि फोडणी त्याला वापरणार आहे, ज्यामुळे कालवणाला चव आणि तभंग भारी येईल. चला तर मग मटण आणि चरबी भरपूर पाण्याने स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचेत, म्हणजे याला कसलाही ओशाळपणा किंवा कसला वास अजिबात येणार नाही. मटण स्वच्छ धुवून यातलं पाणी व्यवस्थित निथळून घेतल्यानंतर आता यामध्ये चमचाभर हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. याला छान एकत्र करायचं आणि पाच ते दहा मिनिटे याला मुरवत ठेवायचं. तोपर्यंत एका साईडला फोडणीसाठी लागणारे कांदे वगैरे चिरून घ्यायचे. लागलीच याला फोडणी घालायची, त्यासाठी गॅसवर कुकर ठेवलाय. यात एक टेबलस्पून तेल घालायचंय. तेल थोडंसं गरम झालं की यात चरबी घालून दोन ते तीन मिनिटे याला मध्यम आचेवर छान परतून घ्यायचं. कुकरमध्ये मटण शिजवलेलं तुम्हाला आवडत नसेल तर पातेल्यामध्ये शिजवा, जसंही तुम्हाला सोपं आणि सोयीस्कर पडेल त्यानुसार तुम्ही इथे फोडणी द्या. त्याचबरोबर तुम्हाला जर चरबी आवडत नसेल तर चरबी स्किप करा, पण आवडत असेल तर तुम्ही चरबी नक्की वापरा, कारण असे पदार्थ आपण रोज रोज बनवून खात नाही. भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कधीतरी असं करून खायला काहीच हरकत नाही. आता आपण कितीही पौष्टिक पौष्टिक केलं तरी आपली जायची ती वेळ कधीच टळणार नाहीये. चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा आणि आपलं आयुष्य आणखी सुंदर बनवा. चला तर मग आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मटण कसं शिजवायचं याची सविस्तर माहिती दिली आहे, पण आजचा आपला व्हिडिओ पाहायला आलेल्या नवीन व्ह्युअर्ससाठी पुन्हा एकदा मटण शिजवण्याची कृती मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून रेसिपी व्यवस्थित समजेल. तर सुरुवातीला चरबी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे घातले, त्याला व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर मटण घातलं, त्याला मोठ्या आचेवर चार ते पाच मिनिटे चांगलं हलवून घेतलं. कुकरवर झाकण ठेवलं. मटणला त्याचं अंगचं पाणी सुटलं की ते न आटवता त्यामध्ये जितका रस्सा बनवायचा आहे त्या हिशोबाने गरम पाणी घातलं. यात मीठ थोडंसं मला कमी वाटलं, त्यामुळे चवीपुरतं मीठ घातलं. कुकरला झाकण लावलं. याची मोठ्या आचेवर एक शिट्टी करायची. त्यानंतर दहा ते बारा मिनिटे मंद आचेवर मटण शिजवून घ्यायचं. मटण शिजतंय तोपर्यंत सुक्कं पातळ बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं. घरातील चौघा जणांना दोन टायमाचं जेवण व्यवस्थित पुरेल या प्रमाणात साहित्य घेतले आहे. पाच मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून थोड्याशा तेलात मोठ्या आचेवर आधी छानपैकी परतून घेतले. अर्धी ते पाऊण वाटी ओलं खोबरं घातलं. ओलं खोबऱ्याऐवजी सुक्कं खोबरं घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर अडीच ते तीन इंचाचं आलं आणि वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घालून पुन्हा एकदा मोठ्या आचेवर याला छान परतून घ्यायचं.
शेवटी एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि चांगली मोठी मूठ भरून कोथिंबीर घालायची. आता हे सगळं आणखी दोन ते तीन मिनिटे छान असं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झालं की मिक्सरला याची शक्य तितकी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर पहा या पद्धतीने याची मौसूद छान बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता या वाटणापासूनच आपण सुक्का आणि रस्सा करणार आहोत. फोडणीसाठी माझ्या आवडीनुसार यात मी तेल घातलेलं आहे. आता सगळं वाटण यात घालायचं आणि तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. पातेल्यात मी रस्सा बनवणार आहे, पण त्याआधी मी सुक्क बनवण्यापुरता मसाला यातला थोडासा काढून घेणार आहे, जेणेकरून मटण सुक्क मला पटकन बनवता येईल. तर बघा तेल सुटेपर्यंत मी याला परतून घेतले आणि आता मला जेवढं सुक्क्यासाठी मसाला पाहिजे तेवढा मी बाजूला काढून घेतेय. रस्सा बनवलेला व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आता आपण सुक्क बनवून घेऊयात. तर कढईमध्ये चमचाभर तेल मी घातलंय. तिखटानुसार घरी बनवलेला काळा मसाला यात घातलाय. तुम्ही तुमच्या रोजच्या वापरात असलेला मसाला इथे घालू शकता. फोडणीमध्ये खडे मसाले शक्यतो मी वापरत नाही, कारण की दाताखाली आले की आमच्या घरातल्यांची तोंड लगेच वाकडी होतात, त्यामुळे खडे मसाले फोडणीमध्ये शक्यतो मी टाळतेच. तर तेल कडकडीत गरम न करता हलकसं गरम झालं की यामध्ये मंद आचेवर काळा मसाला छान परतून घेतला. त्यानंतर सुक्क बनवण्यासाठी जो मसाला आपण बाजूला काढून ठेवला होता तो यात घातला आणि छानपैकी यामध्ये मिक्स करून घेतला. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी याला छानपैकी मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये शिजवलेलं mutton आणि mutton मसाला घालून छान असं परतून घ्यायचंय. सगळीकडून छान असं मिक्स करून घ्यायचंय याला. mutton सुक्यामध्ये जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही खायला आवडत असेल तर तुम्ही वाटण यामध्ये जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घाला. मला खूप जास्त किंवा खूप कमी ग्रेव्ही असण्यापेक्षा मध्यम ग्रेव्ही ठेवलेलं mutton सुक्कं जास्त आवडतं, त्या हिशोबानेच मी इथे ग्रेव्ही वापरली आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय mutton आणि मसाला छान असं एकत्र झालंय. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर mutton सुक्कं असं कोरडं कोरडं खायला चांगलं लागत नाही, आपल्याला भाकरी बरोबर खायचंय तर मस्त असं ज्युसी लपतपीत असेल तर एकदम भारी वाटतं खायला. तर रस्सा मी आधीच पातेल्यात बनवून घेतला होता, त्यातलीच एक ते दोन पळी कालवण मी यात घातलं. याला आता छान असं मिक्स करून घेऊयात. याला मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट याला वाफ देऊन घेऊयात. मस्त अशी दणकून वाफ याला द्यायची, म्हणजे mutton व मसाले छान एकजीव होतात आणि mutton चवीला एक नंबर होतं. हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही इतकी छान टेस्ट याला येते. एकदा विश्वास ठेवून तुम्ही करून बघा. तर mutton सुक्कं इथे आपलं तयार आहे. मस्तपैकी बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी भातासोबत सर्व करायचं. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका असतील तर बिनधास्त मला कमेंट करा, किंवा या आधीचा व्हिडिओ mutton रस्सा किंवा गावाकडचा झणझणीत बेत तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्यात मी mutton किती शिजवायचं, कसं शिजवायचं अगदी सविस्तर माहिती सांगितली आहे. अगदी पैसा वसूल रेसिपी आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवाल तर आयुष्यभर असंच बनवाल याची शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देते. चला तर मग आपलं इथे mutton रस्सा तयार आहे, सोबतच सुक्क सुद्धा तयार आहे. लागलीच ताट तयार करून घेऊयात आणि जेवायला बसूयात. तर बघा मस्तपैकी कडक आणि गरमागरम भाकरीसोबत सुक्क पातळ खाण्याची मज्जाच वेगळी. कधी ट्राय केलं नसेल तर करून बघा, खाऊन बघा, नाव काढाल तुम्ही आपल्या चॅनलचं, एवढी भन्नाट रेसिपी होते. दात नसतील त्यांच्यासाठी मऊ भाकरी सुद्धा केलेली आहे.
जसं आवडतंय तसं खावा. चुलीवरच्या सारखी कडक भाकरी मी गॅसवरच केली आहे. कडक भाकरीचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला तसं कमेंट करा. कडक भाकरीचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. कशी वाटली आजची रेसिपी मला एक छान असं कमेंट करून सांगा. त्याचसोबत जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक महत्त्वपूर्ण लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात तुमच्या अशाच आवडत्या एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.